गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 86वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका अध्यात्म-यात्रा भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आधाराने, इच्छेने, कृपेने, आशीर्वादाने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील 85व्या प्रवचन पुष्पात आपण ज्ञानी शुद्ध भक्त कसा ओळखावा, त्याची चिन्हे कोणती आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण केले.
आजच्या 86व्या प्रवचन पुष्पात आपण तो ज्ञानी शुद्ध भक्त, परमभक्त, एक दुर्मिळ अतिदुर्मिळ महान व्यक्ती कसा असतो व सकामी भक्त कसे असतात याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता उपदेश करणार आहेत हे देखील आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला ब्रह्मज्ञान म्हणजे काय, ह्या ब्रह्मज्ञानाचे वापर किंवा उपयोग मनुष्य त्याच्या जीवनात करून आचरणामध्ये योग्य तो बदल करून घेऊन तो त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी करून एक परिपूर्ण यशस्वी जीवन कसे जगू शकतो हे अर्जुनाला समजावून सांगत आहेत. गुरु श्रीकृष्णांचा व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्णांचा व भक्त अर्जुनाचा हा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर सुरू आहे. भगवान श्रीकृष्णांचे प्रत्येक मार्गदर्शन अर्जुन स्थिर व शांत चित्ताने समजून घेत आहे व हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने अर्जुन स्थिर, शांत व प्रसन्न होताना दिसत आहे. अर्जुनाची ही प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे व प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात आणि म्हणतात की अर्जुना, आत्ताच मी तुला थोड्या वेळापूर्वी माझा ज्ञानी शुद्ध परमभक्त कसा असतो याचे वर्णन करून सांगितले. अर्जुना, हा ज्ञानी शुद्ध भक्त हा एक अति दुर्मिळ महान व्यक्ती असतो. अर्जुना, कारण तो त्याच्या जीवनातील षडविकार संपूर्णपणे नाहीसे केलेले असतो. षडविकार, सहा दोष, काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या सहा विकारांना त्याने संपूर्णपणे नाहीसे केलेले असते. त्यासोबत तो अतिदुर्मिळ महान व्यक्ती, माझा ज्ञानी शुद्ध भक्त, परमभक्त, याने वासनेवर, अहंकारावर व द्वेषावर देखील संपूर्ण विजय मिळवलेला असतो. अशा ह्या अतिदुर्मिळ महान व्यक्तीची बुद्धी सद्बुद्धीमध्ये परावर्तित झालेली असते आणि हा अतिदुर्मिळ महान व्यक्ती त्याच्या सद्बुद्धीचे कोठार सर्वांसाठी खुले केलेले असते अर्जुना, कारण तो शुद्ध सात्विक भावात स्थिर झालेला असतो. त्याच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये शुद्ध सात्विक भाव म्हणजेच मला त्याने स्थिर केलेले असते, स्थित केलेले असते. माझी प्राण प्रतिष्ठा त्या अतिदुर्मिळ महान व्यक्तीने त्याच्या हृदयामध्ये केलेली असते अर्जुना. म्हणून तो दुर्मिळ महान व्यक्ती, माझा परमभक्त, प्रत्येक क्षणी सत्कर्मामध्ये व्यस्त असतो. चांगली कृत्ये करण्यात, सत्कार्यामध्ये सदैव व्यस्त असतो. वाईट कर्मापासून तो स्वतः तर दूर गेलेलाच असतो, पण इतरांना देखील दुष्कर्म, दुष्कृत्य करण्यापासून तो थांबवत असतो अर्जुना. तो स्वतः भक्ती मार्गावर मार्गक्रमण करून माझ्यापर्यंत येऊन पोहोचलेला असतो आणि इतरांना देखील तो भक्ती मार्गावर घेऊन जाण्याचा संपूर्ण प्रयत्न करत असतो, प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतो अर्जुना. असा हा दुर्मिळ महान व्यक्ती त्याच्या कोणत्याही कर्मातून विशिष्ट परिणामाची कधीच अपेक्षा करत नाही. कोणत्याही कर्मफळाची अपेक्षा न ठेवता हा दुर्मिळ महान व्यक्ती, माझा ज्ञानी शुद्ध परमभक्त, प्रत्येक कर्म करत असतो. इंद्रियांपासून आणि इंद्रियांच्या विषयांपासून तो सदैव तटस्थ असतो. शारीरिक गरजा तो पूर्ण करत असतो, पण त्याला खूप जास्त महत्व न देता त्याच्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवलेले असतो. अशा ह्या अतिदुर्मिळ महान व्यक्तीच्या मागे त्याचे गुरु त्याच्या शोधात सदैव असतात.
आणि कोणत्या ना कोणत्या रूपात या महान व्यक्तीच्या आसपास त्याचे गुरु सदैव वावरत असतात. कधी त्याचे नातलग बनून, कधी त्याचे चाकर बनून, तर कधी त्याचे मित्र बनून, कधी कधी तर निर्जीव वस्तू बनून देखील त्याचे गुरु त्याच्या आसपास त्याचे संरक्षण करण्यासाठी मागे पुढे उभे असतात. आणि अर्जुना, ज्या ठिकाणी गुरु असतात त्या ठिकाणी भगवंताला देखील यावे लागते. अशा या अतिदुर्मिळ महान व्यक्तीच्या मागे पुढे फक्त गुरुच नसतात, तर तो भगवंत देखील म्हणजे मी देखील त्या अतिदुर्मिळ महान व्यक्तीच्या मागे पुढे सदैव प्रत्येक क्षणी उभा असतो अर्जुना. पण या उलट, ज्ञानी शुद्ध भक्ताच्या उलट सकामी भक्त असतात अर्जुना. मी तुला भक्तांचे चार प्रकार समजावून सांगितले होते. त्यापैकी पहिले तीन प्रकारचे भक्त, आर्त भक्त, जिज्ञासू भक्त आणि अर्थार्थी भक्त, हे तीन प्रकारचे भक्त म्हणजे सकामी भक्त आहेत अर्जुना. कोणती ना कोणती इच्छा मनामध्ये बाळगून माझी उपासना करणारे भक्त म्हणजे सकामी भक्त आहेत अर्जुना. वासनांच्या आधारे त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते आणि त्या इच्छा पूर्ती करता, कामना पूर्ती करता हे सकामी भक्त माझी उपासना, माझी पूजा, माझी प्रार्थना करत असतात अर्जुना. हे सकामी भक्त देखील मला तेवढेच आवडतात. जरी ते सुरुवातीला त्यांच्या इच्छापूर्तीसाठी माझी उपासना, पूजा, प्रार्थना करत असले तरी त्यापैकी काही भक्त पुढे चालून त्या ज्ञानी शुद्ध भक्तासारखे होऊ शकतात. म्हणून अशा सकामी भक्तांची प्रत्येक इच्छा देखील मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. हे सकामी भक्त विविध प्रकारचे व्रत करतात, वैकल्ये करतात, उपासना करतात. हे विविध प्रकारचे व्रत नियम आणि सिद्धांताद्वारे चालत असतात. त्यांना घालून दिलेले नियम, सिद्धांत आणि मार्गदर्शक तत्वे याचे पालन करून हे सकामी भक्त व्रत करतात. व्रत करताना कोणती ना कोणती इच्छा मनामध्ये बाळगतात आणि ती इच्छा म्हणजे कोणती ना कोणती भौतिक वस्तू असते.
त्यांना ती भौतिक वस्तू देऊन मी त्यांची इच्छा पूर्ती करतो अर्जुना, पण त्यांना हे ठाऊक नसते की जी भौतिक वस्तू, जे तात्पुरते सुख मला ते मागत आहेत, त्याचा एक ना एक दिवस अंत होणार आहे आणि परत त्यांच्या चित्तामध्ये दुःख निर्माण होणार आहे आणि परत ते माझ्याकडे तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी येणार आहेत. ह्या अज्ञानामध्ये हा सकामी भक्त सदैव वावरत असतो. तरी देखील हा सकामी भक्त, आर्त भक्त, जिज्ञासू भक्त आणि अर्थार्थी भक्त मला तेवढेच आवडतात अर्जुना, कारण ते देखील एक ना एक दिवस त्या ज्ञानी शुद्ध भक्तासारखे माझे परमभक्त होऊ शकतात. म्हणून मी त्यांच्या कामनांची, इच्छांची पूर्तता करत असतो. त्यांना हवे ते कर्मफळ बरेचदा देत असतो आणि काही वेळा ते कर्मफळ त्यांना मिळत देखील नाही. अर्जुना, अशा या सकामी भक्ताची बुद्धी कर्मफळामुळे, कर्मफळाच्या अपेक्षामुळे भ्रमित झालेली असते आणि या भ्रमाच्या चक्रामध्ये हा सकामी भक्त सदैव त्याचे जीवन जगत असतो. अर्जुना, प्रत्येक उपासना, व्रत ही कोणती ना कोणती इच्छा ठेवून करणे आणि तात्पुरते सुख मिळवणे म्हणजे स्वतःची अधोगती करून घेणे नाही का अर्जुना? सकामी भक्त याबद्दल अज्ञानी असतो अर्जुना, पण तरी देखील तो मला तेवढाच प्रिय असतो, कारण तो सकामी भक्ती करत करत इच्छा पूर्तीसाठी माझ्याकडे येत येत एक ना एक दिवस तो सकामी भक्त माझ्याकडून आत्मज्ञान प्राप्त करून, ब्रह्मज्ञान प्राप्त करून त्या ज्ञानी शुद्ध निस्वार्थी भक्तासारखा होऊ शकतो. म्हणून ते देखील मला तेवढेच आवडतात अर्जुना. अर्जुना, तू माझा ज्ञानी शुद्ध परमभक्त आहेस. तू तुझे कर्म निस्वार्थीपणे आजपर्यंत करत आलेला आहेस. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तू जे स्वतःला दयनीय अवस्थेमध्ये नेऊन ठेवलेले आहेस त्यातून बाहेर पड अर्जुना. तू माझा शुद्ध परमभक्त आहेस. तुझे कर्म, युद्ध कर्म, जे तुझे स्वकर्म आणि नियत कर्म आहे ते तू सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना, आणि त्यातून निर्माण होणारे कर्मफळ हार जीत, जय पराजय, फायदा नुकसान हे सर्व तू माझ्या चरणी अर्पण कर आणि आत्ताच तू कर्तेपणाचा देखील त्याग कर. तेव्हाच तू तुझे कर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे करू शकणार आहेस. अर्जुना, उठ, उभा राहा, तुझे शस्त्र उचल आणि तुझे युद्ध कर्म, स्वकर्म, नियत कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. हाच परिपूर्ण यशाचा सर्वोत्तम मार्ग आहे आणि तेव्हाच तू अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, समाधानी आणि प्रसन्न होऊ शकणार आहेस अर्जुना. अरे अर्जुना, तू माझा श्वास आहेस, प्राण आहेस, सर्वस्व आहेस अर्जुना. तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. हा उपदेश, हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहे की जे भक्त, जो मनुष्य कामनापूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी आज भगवंताची पूजा, उपासना, व्रतवैकल्ये किंवा विविध प्रकारे सेवा करत आहे, त्या मनुष्याने, त्या सकामी भक्ताने हे स्मरणात ठेवणे आवश्यक आहे की जी इच्छा घेऊन, जी कामना घेऊन तो भगवंताकडे जात आहे, त्यातून त्याला तात्पुरते सुख मिळणार आहे. कायमचे सुख, कायमचा आनंद, सतचित आनंद मिळवण्यासाठी जो मनुष्य भगवंताकडे जाईल, भगवंताची सेवा, त्याची प्रत्येक कर्म निस्वार्थीपणे करेल, तो मनुष्य अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र होऊन परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकतो. पण सकामी भक्ती करणे देखील हे काही वाईट नाही, पण त्यातून ज्ञानी भक्ती, शुद्ध भक्ती, परमभक्ती करणे हे भगवंताला अपेक्षित आहे. हाच संदेश, हाच उपदेश आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली करत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 87वे प्रवचन पुष्प हे ह्या अध्यायाचे 7व्या अध्यायाचे ज्ञान विज्ञान योग या अध्यायाचे शेवटचे प्रवचन पुष्प असणार आहे. परवापासून म्हणजे 88व्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 8व्या अध्यायाचे श्रवण सुरू करणार आहोत. उद्याच्या 87व्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याच्या दुःखाचे मूळ कारण कोणते आहे आणि दुःखाचे रूपांतर प्रसन्नतेत करून मनुष्य विवेकी व्यक्ती कसा बनू शकतो, शांत स्थिर प्रसन्न विवेकी व्यक्ती कसा होऊ शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण पुढील उद्याच्या 87व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण परत एकदा सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.